आणि हा वरळीतला एकमेव गणपती आहे, तो उभा असायचा.
एक वही आणि एक पेन्सिल एक भक्तांकडनं आपल्या गणरायाच्या चरणी अर्पण करूया.
माझ्या गणरायाकडे मी काहीतरी मागितलं आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे.
तर अकरा दिवस एवढ्या मनापासून सेवा करायची की म्हणजे बाप्पा आपल्याला सगळं देतो.
Worlicha Maharaja स्वरूप हे लोकांनी दिलं, हे मंडळांनी नाही दिलं.
मूर्ती सुंदरच आहे, काय प्रश्नच नाही.
आमचा गणपती बघितलात तर तुम्ही देता घेताय.
हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पठारे, टाईम महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. राज्यात सर्वत्र गणेशोत्सवाची धामधूम आपण सगळेच जण पाहत आहोत. त्याचप्रमाणे यंदा आपल्या गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामुळे मुंबईतील गणेशोत्सवाला अधिकच महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे भाविक मोठ्या संख्येने मुंबईतील गणेशोत्सवाला भेट देण्यासाठी येत आहेत. त्याच भेटीचा तोच उत्साह, तोच आनंद पाहण्यासाठी आज आपण आलेलो आहोत वरळीच्या महाराजाला विजिट करण्यासाठी, वरळीच्या महाराजाचा अनुभव, इथला उत्साह पाहण्यासाठी. समस्त वरळीकरांचं जे आराध्य दैवत म्हणजेच वरळीचा महाराजा, भक्तांच्या हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा असा हा सुवर्ण अलंकारधारी वरळीचा राजा इथे आज आपण आलेलो आहोत. इथल्या विश्वस्तांकडून आपण अधिकची माहिती याबद्दल जाणून घेणार आहोत. वरळीच्या महाराजाला एकशे तीनाव्या वर्षामध्ये पदार्पण केले आहे यंदा, तर त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच वरळीच्या महाराजाची एकशे तीन वर्ष साजरी करत असताना आमच्या मनात नक्कीच हर्ष उल्हास आहे. हर्ष उल्हास आहे तरी पण ह्या गणरायाचा इतिहास आहे. हे एकशे तीन वर्ष अशीच नाही गेली, कारण ह्या एकशे तीन वर्षापूर्वी ह्या सा वरळी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाचं नाव होतं. कालांतराने एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर एकोणीसशे पंच्याऐंशी ब्याऐंशीला श्री गणेश सेवा मंडळाचं खऱ्या अर्थाने मंडळाची स्थापना झाली आणि मंडळ हळूहळू स्थापन करत असताना पहिला हा गणपती मूर्ती म्हणून ही बसलेली ॲनी बेझेंट रोड अंबालाल चाळ इथे बसत होता. कालांतराने ही सत्यनारायण मंदिरात ते विराजमान झाली आणि आज त्याचं उभं स्वरूप जे पाहत आहे मुंबईतलं, आता अनेक गणपती उभ्या स्वरूपात आले, पण पूर्वी गणपती हे ब बस आसनस्थ असायचे आणि हा वरळीतला एकमेव गणपती आहे तो उभा असायचा. परंतु हा पहिला गणपती हा उभा असायचा आणि उभा असताना ह्या गणपती पंचवीस वर्ष झाली पूर्ण, काय तो बसवायचे, परत पन्नास वर्ष बसवायचे आणि पंच्याहत्तर वर्ष बसवायचे.
अच्छा, म्हणजे पहिला गणपती आहे.
परंतु आम्ही शंभर वर्षी तो उभा ठेवला, कारण त्यावेळेला मधल्या काळात करोना काळ होऊन गेला होता. गणपतीची मूर्ती लहान झाली होती आणि मग ते स्वरूप या गणरायाकडे जवळजवळ पंच्याहत्तर म्हणजे पंचवीस वर्षाच्या कालखंडात लोकांना तो उभा बघितलेला होता. त्यावेळेला मग मंडळाने एक निर्णय घेतला की आता ही मूर्ती कायमस्वरूपी उभी राहील. अशा पद्धतीचा हा गणपती आणि ज्या ज्या वेळेला हा गणपती आगमन होतो आणि विसर्जन होतो त्या त्यावेळेला ह्या गणरायाची सगळे भक्त, वरळीतील तमाम नागरिक ह्या गणपतीची आतुरतेने वाट पाहत असतात. आपण जर बघितलं, कधी आगमनाची जर मिरवणूक बघितलं तर तुम्हाला लाखो लोक इथे हजर असतात, हजारो महिला इथे हजर असतात आगमनाला पण, तसेच विसर्जनाला पण अफाट अमाट गर्दी असते. एकशे तीन वर्ष साजरा करत असताना एकशे तीन वर्षात या गणेशोत्सवाचं भव्य स्वरूप आपण पाहिलं असेल, भव्य स्वरूपात हा उत्सव साजरा केला. परंतु ही आमची तिसरी पिढी आहे. मी कार्याध्यक्ष म्हणून जरी असलो तरी मी कार्याध्यक्ष म्हणून हा तिसऱ्या पिढीचा कार्यकर्ता आहे. याच्या आधी दोन पिढ्यांनी हा Ganeshotsav साजरा केला.
वरळीच्या महाराजाला कोणकोणते आतापर्यंत उपक्रम राबवत आलेत आणि आता ह्या वर्षी कोणकोणते उपक्रम?
अं, तसं बघायला गेलं तर आमच्या महाराजाला हे एकशे तीनवे वर्ष आहे. एकशे तीन वर्षाच्या कालावधीत मंडळाने असंख्य उपक्रम केले. सर्वात मोठा उपक्रम केला होता जो शंभराव्या वर्षी, कारण गणराया हा विद्येचा देवता असल्यामुळे या गणरायाला सर्व भक्तांना आम्ही निवेदन केलं होतं की तुम्ही येताना तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही लाडू मोदक तर आणा, पण एक वही आणि एक पेन्सिल एक भक्तांकडनं आपल्या गणरायाच्या चरणी अर्पण करूया. आणि त्याचा मोठा, फार मोठा प्रतिसाद आम्हाला शंभर वर्षी मिळाला होता. मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांनी पण प्रचंड मेहनत घेतली होती. असंख्य भाविक, देणगीदार, वर्गणीदार या असंख्य लोकांनी या गणरायाला पुस्तकं, वह्या, पेन्सिल वाटल्या होत्या. त्यानंतर त्या मंडळांनी विविध ठिकाणी शाळेत जी फार गरीब मुलं आहेत, ज्यांनी वही, पेन्सिल, पट्टी बघितलेली नाही, अशा लोकांना ते आमच्या मंडळातर्फे देण्यात आल्या होत्या.
म्हणजे शालेय साहित्य वाटप केलं.
हां, शालेय साहित्य वाटप केलं आणि तो फार मोठा उपक्रम आम्ही शंभरा वर्षी केला होता, कारण आमच्या वरळीच्या महाराजाचं ते शंभरा वर्ष होतं आणि काहीतरी अनोखं करायची इच्छा असते. तसं बघायला गेलं तर त्याचे प विविध उपक्रम नेहमीच चालू असतात. आरोग्य शिबिर चालू असतं, वेगवेगळे उपक्रम गणरायाला घेतच असतो आम्ही. नाही म्हटलं तरी आता छप्पन भोग हा गणरायाला गेल्या तीन चार वर्षात आम्ही चालू केलेला आहे की या गणरायाला छप्पन भोग नैवेद्य हा प्रकार असतो, हा आम्ही गणरायाच्या समोर सादर करतो. आता मला वाटतं ह्या रविवारी आम्ही तो छप्पन भोग नैवेद्य ठेवलेला आहे. आणि बाकी
काय असं छप्पन भोग नैवेद्य म्हणजे थोडंसं इलॅबोरेट करू.
छप्पन भोग नैवेद्य म्हणजे विविध प्रकारचे छप्पन प्रकारचे नैवेद्य गणरायाला त्या दिवशी अर्पित केले जातात.
पदार्थ.
हा पदार्थ म्हणजे त्यात वेगवेगळे पदार्थ असतात, काजू कतली, कोण, प्रत्येक भक्त आपल्या इच्छेनुसार आपण त्याला देतो आणि ते छप्पन भोग नैवेद्य आम्ही गणरायाला लावतो.
ओके, प्रत्येक
हा मोठा उपक्रम असतो. तसंच मंडळाने शंभर वर्षी गणरायाला सोन्याचा हार बनवला.
त्याच्या आधी गणरायाला मुकुट होताच. माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते भक्तांनी सगळं जमवून मुकुट परिधान केला होता उद्धव साहेबांच्या हस्ते. असे असंख्य मोठमोठे नेते पण आमच्या गणरायाला येऊन गेलेले आहेत. आणि हा सर्व तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा गणपती देवळात बसतो, हे एक वेगळं वैशिष्ट्य आहे त्याचं.
वैशिष्ट्य.
आणि तो देवळात बसत असल्यामुळे असंख्य वरळीकर, इतर भाविक भक्तगण त्याला अकरा दिवस दररोज भेटत असतात. आणि आमचा गणपती बघितलात तर तुम्ही देता घेताय, थोडं घेतो थोडं देतो, भक्तांच्या हाकेला धावणारा आणि नवसाला पावणारा अशी ख्याती असलेला आमचा हा Worlicha Maharaja आहे.
हा जो Ganeshotsav जो आहे तो टिळकांनी ज्यावेळेला स्वातंत्र्य लढा सा उभारला होता त्यावेळेला सर्व समाजाने एकत्र यावं आणि त्या माध्यमातून हा चालवलेला Ganeshotsav आहे. तर वरळीतील जे काही जुने जाणते म्हणजे आमची चौथी तिसरी चौथी पिढी आम्ही इथे काम करतोय, त्यावेळेचे जे कार्यकर्ते त्यांनी वरळीत एक Ganeshotsav चाल साज म्हणजे चालू केला आणि त्याचा तुम्ही ते भव्य स्वरूप बघता. त्याचप्रमाणे इकडे आज कुठलंही मुंबई, महाराष्ट्र या कुठल्याही राज्यावर संकट आलं, या कुठल्याही प्रदेशावर संकट आलं, मुंबईवर संकट आलं, तर प्रत्येक वेळी आमचा श्री गणेश सेवा मंडळ Worlicha Maharaja हे प्रत्येक वेळी त्या संकटाला घेऊन जातात. जसं कोविड होता, कोविडच्या वेळेला पण आपण भरघोस मदत केली रुग्णांना. त्यानंतर मग ज्यावेळेला कांदा महाग होता त्यावेळेला कांद्यासाठी आपण स्वस्त दरात कांदा वाटप केलं होतं. त्यानंतर बरेच ज्यावेळेला भूकंप झाला किंवा कुठे पूर आला त्यावेळेला प्रत्येक किंवा जे आपले कारगिलचं युद्ध झालं किंवा त्या अशा अनेक वेळेला मंडळाने आपली खारीचा वाटा हा आपल्या राष्ट्रासाठी किंवा आपल्या देशासाठी प्रत्येक वेळेला पुढे गेलेला आहे. आणि दुसरी गोष्ट एक सांगायची झाली तर आम्ही त्याचप्रमाणे मंडळाची आम्ही सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, पंधरा ऑगस्ट हे आम्ही आचार्य ते आम्ही मोठ्या प्रमाणात झेंडावंदन साजरे करतो. त्याचप्रमाणे शिव मंडळाच्या वतीने त्याचप्रमाणे शिवजयंती उत्सव हा उत्सव देखील आम्ही एक चांगल्या प्रकारे ते साजरा केला जातो. आणि गुढीपाडवा आमचा एक सण जो मराठी उत्सव म्हणून आपण मनाचा एक उत्सव म्हणून आपण साजरा करतो, तो देखील आमचा वर्धापन दिन आम्ही ते मोठ्या साजरा. त्याचप्रमाणे आपल्या विभागामध्ये जी खेळाडू आहेत किंवा अजून जे कोणी कलाकार आहेत किंवा त्यांना त्यांना त्यांच्या ह्याच्यासाठी चालना मिळावी म्हणून आम्ही इथे मोठमोठे उपक्रम करतो, मोठ्या स्पर्धा घेतो. असे बरेच उपक्रम मंडळातर्फे रा दरवर्षी राबवले जातात. त्यामुळे एक सामाजिक बांधिलकी म्हणजे कला, शैक्षणिक म्हणा किंवा सामाजिक म्हणा, या प्रत्येक क्षेत्रामध्ये मंडळाचा खारीचा वाटा आहे. आणि म्हणूनच आमच्या या श्री गणेश सेवा मंडळाला वरळीच्या महाराजाला एक सामाजिक बांधिलकी जपणारं मंडळ म्हणून एक संबोधलं जातं. थीममध्ये सांग सांगायचं झालं तर आमचा एक महालाचा ह्या वर्षी आम्ही एक प्रयत्न केलेला आहे, कारण का जागेचं आमच्याकडे थोडा अभाव आहे.
कारण का हे जे मंदिर आहे ते खूप जुनं आहे आणि त्याला आम्ही म्हणजे अजून त्याला हेरिटेज असल्यामुळे आम्ही त्याला काही करू शकत नाही. त्यामुळे आम्हाला जेवढं कमी जागेत चांगलं करता येईल त्या प्रकार करतो. ह्यावेळेला आम्ही एक महलाची प्रतिकृती उभारलेली आहे. गाभारा आणि हा जो प्रवेशद्वार तुम्ही बघताय भव्य असा, तो आपण एक महालाची प्रति, जयपुरी जो महल असतो, तुम्ही जर जयपूर किंवा या ठिकाणी गेला तर पिंक आणि अशा या शेड्समध्ये कलर्स वगैरे तसे वापरून ते सोनेरी वगैरे असं त्याला कडा वगैरे करून असं ते चांगल्या प्रकारे नक्षीदार काम इकडे करून हा महल उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि कधीपासून म्हणजे सुरुवात केली हे महल तयार करायला, किती कालावधी लागला?
असं बेसिकली हा खूप कमी कालावधीत तयार करायला लागतो आम्हाला, कारण का सत्यनारायण मंदिर हे, हे जे सत्यनारायण मंदिर आहे ते अक्षरशः शंभर वर्षा अगोदरच आहे आणि तिकडे बरेच धार्मिक कार्यक्रम असतात. तर तिकडे गोकुळ अष्टमी म्हणजे पूर्वतयारी असते सर्व जे आमचे डेकोरेशन करणार त्यांची, पण आम्हाला गोकुळ अष्टमीच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला इकडनं आम्ही आम्हाला सुरुवात करतो आणि मग जेवढा वेळ मिळेल, म्हणजे पंधरा दिवस असतील, कधी दहा दिवस, कारण गणपती कधी मागे पुढे असतात, त्यामुळे तेवढ्या वेळात आम्हाला ते पूर्ण करून आम्ही गणपतीच्या कालावधीत संपूर्ण काम पूर्ण करून गणपती विराजमान होते त्याच्यावर संपूर्ण काम पूर्ण केलं जातं.
मग गोकुळाष्टमी ते गणपतीच्या या कालावधीमध्ये तुम्ही
दहा ते अकरा दिवसासाठी हे आमचं घर असतं. म्हणजे बोलतात ना, हेच म्हणजे इथेच ह्याची सेवा करायची. म्हणजे वर्षभरात काही नाही करू शकत जेवढी आपण हे करतो, तर अकरा दिवस एवढ्या मनापासून सेवा करायची की म्हणजे बाप्पा आपल्याला सगळं देतो. तेवढंच आहे की बाप्पाची सेवा करायची आहे आणि चांगलं वाटतं. म्हणजे नवसाला पावतो हा गणपती, ॲक्च्युली पावतो, म्हणजे मला तरी खूप जास्त अनुभव आहे.
मूर्ती सुंदरच आहे, काय प्रश्नच नाही. एकशे तीन वर्ष झाली.
एकशे तीन वर्ष झाली.
माझा जन्मच इथे झाला आमचा.
ओके, काय वाटतं ग वरळीच्या
चला.
खूप छान छान वाटतं, खूप छान वाटतं.
महाराजाला बघून? गणेशोत्सवाबद्दल काय सांगाल?
खूप छान आहे. म्हणजे ना दरवेळी ना येतो आम्ही इथे दर्शनाला, खूप छान वाटतं.
अच्छा,
नवसाला पावतो वगैरे, छान वाटतं खूप.
Worlicha Maharaja म्हणजे एक सिंपल साधं लुक, जे दरवर्षी नेहमीसारखं असतं, जे काय चेंज होत नाही, जास्त काही नसतं, पण तो सिंपल असा खूप छान वाटतो बघायला. एक वेगळंच सुंदरता आहे त्याच्यामध्ये, एक सिंपल लुक असा आहे.
दरवर्षी येता?
नाही, आता असंच आलो होतं रस्त्याने तर आलो पाया पडायला.
अच्छा, या गणपतीच्या ख्यातीबद्दल असं ऐकलेलं आहे की हा नवसाला पावणारा गणपती आहे. काय मागितलं बाप्पाकडे?
ते सांगायचं होतं थोडीशी मागितलेली.
आ, मन्नत पूर्ण होतात असं बोललं जातं. तुम्ही कधी मागितलंय बाप्पाकडे?
हो.
मागितलेलं आहे. गणपती बाप्पाबद्दल काय सांगाल?
गणपती बाप्पांबद्दल काय सांगायचं?
प्रत्येकाची श्रद्धा अलग अलग असते, तुमच्या श्रद्धेबद्दल काय सांगाल?
श्रद्धा वेगवेगळी असते आणि आवडतं. खूप श्रद्धा आहे. जे काय कर होतं सगळं पूर्ण. मागे दरवर्षी येते मी, छान इथे जवळ आहे. Thank you.
आता जर आपण पाहिलं असेल तर वरळीच्या महाराजाची पार्श्वभूमी काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, यंदाच्या या मंडळाने एकशे तीनाव्या वर्षामध्ये पदार्पण केलं, त्याबद्दल आपण त्यांच्या कार्याध्यक्षांकडून, तिथल्या विश्वस्त मंडळींकडून संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही मुंबईमध्ये येऊन गणपती दर्शनाला येत असाल तर वरळीच्या महाराजाला एकदा नक्की व्हिजिट करा. कॅमेरामन सुरेश पासीसह मी धनश्री पाठारे, टाईम महाराष्ट्र, मुंबई.